पिठाचा डबा येईल.
धन्यवाद सचिन दादा साहेब, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन तात्या. नमस्कार, नमस्कार. एक नंबर, लाईक डन. धन्यवाद. झालं का चहा पाणी? धन्यवाद, धन्यवाद मच्छिंद्र दादा. या लाईव्ह मंचावर आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का चहा पाणी? मच्छिंद्र दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. एकच भाऊ तात्या भाऊ. धन्यवाद मच्छिंद्र दादा, स्वागत आपलं, हार्दिक अभिनंदन या यूट्यूब चॅनलमध्ये. हो, चहा पाणी झाला माझा. हो का? धन्यवाद, धन्यवाद. मच्छिंद्र दादा म्हणतात हो ते भाऊ, धन्यवाद. Like done, thank you. Like done केल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन. मच्छिंद्र दादा म्हणतात सचिन दादा नमस्कार, नमस्कार दादा. हॅलो, हॅलो ताई, नमस्कार. ताई साहेब, आपलं सुद्धा या लाईव्ह सभेमध्ये उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, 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 धन्यवाद. नमस्कार, नमस्कार. ताई साहेब, झाला का चहा पाणी आपला? ताई साहेब, चहा पाणी झाला का? नमस्कार, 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 नमस्कार. हॅलो, thank you ताई. धन्यवाद. चहा प्यायला या म्हणावं काय? हो हो, ओके ओके. चहा पाठवल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद मच्छिंद्र दादा. धन्यवाद, धन्यवाद.
चालू.
स्वागत, हार्दिक अभिनंदन आपलं. झाला का चहा पाणी सर्वांचा?
कोणत्या ठिकाणी ठाण आहे तात्या भाऊ? इकडं आई साहेबांक आलो आमच्या गुरु ऐका आलो इकडं संभाजीनगरला. मच्छिंद्र दादा संभाजीनगरला आलो इकडं. धन्यवाद ज्ञानदेव ताई, आपलं सुद्धा या लाईव्ह मंचावर स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद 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 धन्यवाद. लाईक डन केले, धन्यवाद. जय माताजी, जय माता दी. धन्यवाद धन्यवाद ज्ञानदीप ताई. इकडे आलोय मी संभाजीनगरला. हो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. गुरुवाई पाहिजे का? नमस्कार नमस्कार नमस्कार. हो, एक व्हिडिओ मारणार आहे मी. हो, थोड्या वेळाने. बर बर ओके. धन्यवाद ज्ञानदेव ताई, thank you. नमस्कार नमस्कार नमस्कार. सीमाताई, आपलं सुद्धा या लाईव्ह मंचावर सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. ही कोणती आहे होय आई ही?
लक्ष्मी.
हो का, लक्ष्मी आई बरं का. हो मच्छिंद्र दादा, लक्ष्मी आई. दोन नंबर काळूबाई, तीन नंबर अंबाबाई आणि चार नंबर येरमाळ्याची येडेश्वरी. धन्यवाद. झालं का चहा पाणी आपला? ज्ञानदीपताई नमस्कार म्हणतात. मच्छिंद्र दादा म्हणतात सीमाताई नमस्कार. हो मच्छिंद्र दादा नमस्कार. ज्ञानदीपताई म्हणतात सीमाताई माझी श्री स्वामी समर्थ. वा खूप छान. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दत्तगुरु. धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूचे भजन करा, दत्तगुरूला स्मरा. धन्यवाद ज्ञानदेवताई. चहा झाला का? हो चहा झाला आहे. धन्यवाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. धन्यवाद ज्ञानदेवताई. चहा झाला का दादा? हो ताई. मच्छिंद्र म्हणतात ज्ञानदेवताई श्री स्वामी समर्थ. धन्यवाद श्री स्वामी समर्थ. ज्ञानदीपताई चहा पण झाला का चहा? ज्ञानदेवताई आपला चहा झाला का? सीमाताई बोलतात.
कोण आहे रे? हा
धन्यवाद धन्यवाद. या लाईव्ह मंचावर सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बोला. हा बर.
बर बर स्वयंपाक चालू आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
हा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मच्छिंद्र दादा, चहा पाणी झाला का? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद मच्छिंद्र दादा. हो सीमाताई, चहा झाला आहे. हो का? धन्यवाद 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 धन्यवाद. आदरणीय ज्ञानदेवताई नमस्कार. आदरणीय सीमाताई नमस्कार. आदरणीय मच्छिंद्र दादा, आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. या लाईव्ह मंचावर आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सा सायंकाळ धन्यवाद.
निंबाळकर इकडे भाऊ.
हाय.
तो नाव माहित नाही मला.
धन्यवाद ताई.
प्रतीक. कधी?
धन्यवाद. ज्ञानदेवताई म्हणतात, वहिनी कुठे आहेत? वहिनी घरी आहे. मी संभाजीनगरला आलो इकडे ताई साहेब. हो, इकडे गुरु ऐका आलोय. हो.
त्या इथून तांबे घेऊन मग पाणी ठेवायचं.
हो ताई, हो. वहिनी कुठे आहे? घरी आहे ताई.
ते तांबे आहे, घे.
वहिनी घरी आहे.
कुठे तांब्या?
सकाळी निघलो होतो मी.
ते काय दोन? हा, घे.
हो.
कुठून घेऊ पाणी?
इकडून घे. माझ्या मागं
संभाजीनगरला आलोय ताई साहेब.
जागा कमी आहे ना.
हा. नाही, आहे.
त्याच्यात टाक. पिठलंच केलं आपलं साधं सोपं.
हा हा चालेल.
बस. थोडं पातळ धरायचं का घट्ट धरायचं?
घट्ट करा.
<laughs> हो का दादा? हो. वहिनींना म्हटलं मी यायचे का तुम्हाला? त्या बोलल्या मी नंतर जाऊ बोलल्या. खूप छान आहे, धन्यवाद. ज्ञानदेवता म्हणतात नमस्कार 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 नमस्कार. त्या बोलल्या नंतर अं, नंतर जाऊ की म्हणल्या. म्हणलं मग मी जातो. हो, नमस्कार नमस्कार.
ज्याला जेवायचं त्यांनी जेवायला बसा.
<laughs>
उरकत जेवायचे पण मग आता
तुम्हाला नाही जेवायचं काही? हा.
सीमाताई, ज्ञानदेवताई, चहा पाणी झालं का तुमचं?
तो हात चांगले आहे.
घेऊन यावं लागते का?
तो मिरची चिरायची होती.
बरं बरं.
याचा कॉल चालू आहे ना.
हा.
बरं थांब आता, मग हात धुतो मी. तो काही काम चालू आहे का?
नाही नाही, काय नाही काय नाही.
हो का? झाला आहे मच्छिंद्र चहा पाणी. Okay okay.
काय नाही बाय.
हा, बाहेर
गुरुवारींचा चाललाय स्वयंपाक. <laughs> पाहायचा का? आरतीची तयारी करत आहे का तात्या भाऊ? हो हो.
कुठे कोथमीर आहे? कुठे म्हणले?
कस काय वाटलं तुम्हाला देवारा? मच्छिंद्र दादा कमेंट करून सांगा. ज्ञानदीप ताई आपण आहात ना? आरती घ्या मग तात्या भाऊ. लाईव्ह चालू करू आरती घेऊ का? बर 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 चालते. हो नक्कीच, शंभर टक्के. हो मच्छिंद्र दादा, सप्तशृंगीला जाणार आहोत आम्ही. आज निघतोय दहा वाजता, दहा वाजता निघतोय सप्तशृंगीला. हो म्हणून तर मला बोलवणं केलं इकडं. साहेबांनी म्हणले आपल्याला सप्तशृंगीला जायचं आहे, तेव्हा आलो इकडं संभाजीनगरला बरं का. हो आज निघणार आहे आम्ही.
बस काय एवढी कोथमीर.
आठ वाजता जातोय उद्या सकाळ वणीला सप्तशृंगी.
लय झाली.
मच्छिंद्र दादा
बारीक घे ना, बारीक घे ना.
आपण तिथंच आहात का? भेटीसाठी असाल असाल का हो?
तेवढीच लय झाली.
हं.
हा बस.
ही
ती जाऊ दे, राहू दे.
टाकू घ्यायच्यात.
आरती घ्या. Okay okay. Vanilla का म्हणतात? हो, वणीला निघतोय आम्ही. मच्छिंद्र दादा, नऊ साडेनऊच्या दरम्यान इथून निघतोय फोर व्हीलरमध्ये. शिर्डी करून सप्तशृंगीच्या दर्शनासाठी येतोय तिकडं.
नाशिक वणी.
हो, नाशिक, ते नाशिकचेच आहे ना.
नाशिकला जायचे ना मग.
हो. एक, मी मच्छिन मी नाशिक रोडला असतोय भाऊ राहायला. हो का? कुठं मच्छिंद्र दादा, नाशिक रोडला कुठं?
फोन नंबर टाका सांगा त्यांना.
दिंडोरी रोड.
त्यांना माहिती आहे, तिथ- तिथलेच आहे नाशिक.
दिंडोरीला येणार आहे, नाशिकला येणार आहे.
त्यांचा फोन नंबर घ्या ना मला.
अं, काय अं, रामाचं मंदिर तिथे जायचंय ना.
हा.
हा. नाही, पण त्यांचा फोन नंबर घ्या, आपल्याला काय सापडायचं असं म्हणून.
सगळे.
कोणत्या काय?
ऐका.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आलेल्या लाईव्ह सभेमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी आपणा सर्वांना उदंड आयुष्य देवो हीच प्रार्थना करतो. चॅनल मोनो हो ही सुद्धा आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. सप्तशृंगीला त्यासाठी चाललो आहे. लवकरात लवकर माझा सुद्धा चॅनल मोनोच होईल एकदा भेट घेऊन आल्यानंतर आईची. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद प्रेमदादा, आपलं सुद्धा या लाईव्ह मंचावर सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. ते भाऊ वहिनी नमस्कार. हो झालं.
नाही, काय
काळूबाई प्रसन्न दादा कुठे आहे आज? ताई साहेब, मी संभाजीनगरला गुरु ऐका आलेलो आहे. हो, पाहिली का तुम्ही? बघा, पाहिजे का?
काय हे अवसान कसं आहे माझं?
काय नाही, काय चालतंय, चल नंतर आपण पुन्हा लाईव्ह मध्ये.
काय चालतंय? स्वयंपाक चालू आहे.
हे पहा, नमस्कार करा दोन्ही हाताने.
दोन्ही हात पडलेले आहे.
हात जोडणं, जोड हात, हाताचं जोडायचं. हा हा, नमस्कार म्हणतात.
असं.
नमस्कार नमस्कार. काळूबाई प्रसन्न दादा कुठे आहे? संभाजीनगरला आलोय गुरु ऐक. मच्छिंद्र दादा म्हणतात माझी कमेंट्स वर राहिली का? मला मी नाशिक रोडला असतो भाऊ. हो का? बर मच्छिंद्र दादा, होईन का आपली भेट होईन का? पण येणार कधी इथं? उद्या सकाळी येणार का मग?
हा हा.
हा, उद्या सकाळ. हो काळूबाई प्रसन्न, धन्यवाद ताई साहेब. प्रेम दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद दादा. आहे ताई साहेब, झालं का चहा पाणी? मच्छिंद्रनाथ दादा, प्रेम दादा, चहा पाणी झालं का आपला? धन्यवाद. त्या मंचावर आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो.
पा
हम्म.
आमच्या गुरुआईचा बा हे पा हे
परसू.
परशुबा परशु परशु बाळताना बायताना ग.
आवडीन मारतो हाका येडाबाई तुझा ताना ग ताना,
नाही, भारी तर.
आवडीन मारतो हाका.
धन्यवाद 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 धन्यवाद. चहा झाला हो का? वा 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 वा, खूप छान. या लाईव्ह सभेमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सकाळी आले सर भेटू आपण. हो, नंबर सांगा मग तात्या भाऊ. बार बार नंबर सांगतो तुम्हाला.
तुम्ही फोन नाही एका टायमाला.
शिशीला को किती आहे मच्छिंद्र दादा? पाच माणसं शिशीला आहे. नंबर कस काय भेटावं? ऐका ना, माझ्या व्हिडिओला कमेंट करा शॉर्टला. मी तुमच्या चॅनल येऊन तुम्हाला नंबर टाकतो तिथं शॉर्ट व्हिडिओला, बरं का मच्छिंद्र दादा? शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका माझ्या, मग मी चॅनलवर येऊन तिथं नंबर टाकतो. पाच आहे, पाच, दोन, तीन गेले, दोनच शिल्लक राहिले. हो, प्रेम दादा म्हणतात. हा <laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नका देऊ का बरं? Thank you thank you thank you thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रेम दादा यायचे का तुम्हाला सप्तशृंगीला? यायचे का सप्तशृंगीला, वणीला? आम्ही चाललो आहे वणीला, नऊ वाजता निघणार आहे, नऊ साडे नऊला. येत आहे की येत आहे की काय? ओके ओके चालतंय.
असं टाकायचं लसूण ते पण खाऊन पाय बाहेरचं
मी तुम्हाला माझ्या शर्टला व्हिडिओ कमेंट टाका तुमची, मी टाकीतो. नक्कीच आपण भेटू,
तुला टमाटा आवडतो
हा
कारण योग आला आहे आता आपला भेटीचा, आपला भेटीचा योग आला आहे मच्छिंद्र दादा.
मी का
फक्त तू काडी काढली भाजी
मी तरी कधी येतोय तिकडे, पण आज अचानक आपल्या गुरुआईने फोन केल्यानंतर मला यावंच लागलं.
हा इथं
सप्तशृंगीला जाणार आहे, निघणार आहे शिर्डीवरून. नक्कीच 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 भेटू. बरोबर आहे तात्या भाऊ. हो तेच ना, कॉन्टॅक्ट नंबरचं काम अवघड असतं मच्छिंद्र दादा. धन्यवाद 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 धन्यवाद.
काढ बोलली.
पहा आम्ही दरवर्षी तुळजापूर येरमाळ्याला इकडं काळूबाई तुळजापूर येरमाळ्याची येडेश्वरी काळूबाईची जत्रा पुसाच्या महिन्यात चैती पौर्णिमेला तुळ
उसाच्या महिन्यात काळूबाईची जत्रा आणि येरमाळा.
यार मग.
तुळ तुळजापूर येरमाळा येडेश्वरी, त्यानंतर चुन्याच्या रानामध्ये मुक्काम, त्यानंतर आमचे चार दिवस तिकडे जातात. आम्ही इथून मोठी गाडी करून जातो बरं का देवीच्या दर्शनासाठी खास. हो का आमच्या गुरु आईच्या हो का बघितलं का तुम्ही परडी बघितली का? विकास दादा आपलं सुद्धा स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे पा आहे का पोत आहे, बघितलं का पोत? विकास दादा आपलं सुद्धा स्वागत आहे. नमस्कार नमस्कार. झालं का चहा पाणी? प्रेम दादा म्हणतात मला सांगा रात्री का होते कमेंट करायचे किती होती प्रॉब्लेम. मी म्हणलं पावा आपण बो लाईव्हला बोलायचं नाही, किती लाईक होतात. हा <laughs> धन्यवाद विकास दादा म्हणतात लाईक डन, चहा झाला हो का? मग न बोलता सुद्धा लाईक झाला मला रात्री. मग बोलून एवढे होत नाही, बो बोलून एवढे होत नाही, न बोलता लाईक झाला तेवढ्या. विकास दादा भाऊ कमेंट करतो व्हिडिओला. हो कमेंट करा, कमेंट व्हिडिओला करा. मी तुमच्या शॉर्टला जाऊन वर चॅनलला जाऊन माझा नंबर टाकतो तुम्हाला. ओके मग, आणि तुम्हाला तसा मेसेज टाकीतो लगेच. हम्म रिप्लाय. प्रेम दादा असतात मग. अहो किती झाले कधी रात्री का? बारा झाले, बारा तेरा. मला तर रात्री टाइम नव्हता, मी दमलो होतो. म्हणलं मग चला बंद करावं लाईव्ह. हो ना, आणि लाईटीचा प्रॉब्लेम होता त्यामुळे मग बंद केली लवकर मी. हो.
दाजी येऊस तर थांबायचं देवा तुम्हाला
हा.
तर मग मी मग परत
काय कुठं करता? बाद झालं नाही.
हा आताच झालं पण
बाद झालं नाही.
धन्यवाद.
उद्याच्याला काय करायचं?
<laughs> उद्या चट पाहता येईल उद्या चट.
उद्या काय पाहिजे? उद्या इथून काय करावं लागेल, इथूनच काय करावं लागेल.
हा
हा.
जनतेचं मग घेऊन खाणं खावा लागून बाहेर दुसरं काय
आणि मग
काय? हा, आपण काय बाहेर खात नाही.
कोणाला काय आली आता
मग उपास राहणार तुम्ही?
हा?
उपास राहणार?
मग आईला माहिती आहे, आईच्या घर सोडून पुढं काही खाता नाही काय नाही.
मला नाही, मी सकाळी जेवलो ना घरी, त्यानंतर कुठं थांबलो मी.
हं?
बिसर बिसलरीची बाटली घेतली.
उद्या बारा वाजते का एक वाजतो रात्रीचं यायला ते नाही सांगतायत.
बघा मग तुमचं.
मग कधी कुठं खातात?
हं?
हा.
काय करायचं आपलं इथूनच ओके करून घ्यायचं.
ते आईला लय कुठं नाही तर येऊन दे ताई, मग त्यात ताई आल्यावर करू लागतं.
हा हा त्यांना सांग.
हा राहून दे आईचं.
कोणते?
ते आले ना तिकडून.
शिवाय टाकळीच्या.
ती नाही येणार, दाजी येणार नुसते.
हा.
दाजीच्याच घरी भाकरी खायला. तिकडं तिची पोरगी डिलिव्हरी झाली, ती दवाखान्यात नाही गेली मग.
काय माहिती नाही आपल्याला.
मग तिला त्यांनाच प- भाकरी.